आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त आनंदऋषीजी मेडिकल स्टाफ आणि पियुष मंडलेच्या मित्रपरिवाराच्या वतीनं मोफत दंतरोग तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी आनंदऋषीजी मेडिकलचे संचालक उत्तमचंद मंडलेचा, स्नेहालयाचे अध्यक्ष संजय गुगळे, पंकज नाबरिया, परेश मंडलेचा, प्रफुल्ल भंडारी, प्रेरणा भळगट, साहिल अहमद, शिवानी जगताप, दिव्या कळमदाने, साक्षी पवार, अमित कटारिया, दानिश शेख, मयुरी पाचारणे, विशाखा गुंदेचा, शादाब शेख, पोपटलाल लोढा, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, doctor Ashish Bhandari, Prakash Chhallani, doctor Aparna Pawar, doctor Komal Thange, doctor Prachi Gandhi, doctor Pranav Dungarwal, doctor Swaraj Thole, doctor Abhishek Mule आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी अत्याधुनिक उपचार सुविधांमुळे हॉस्पिटलमध्ये राज्यातील रुग्ण उपचारांसाठी येत असल्याचं सांगितलं.
महाराष्ट्रातील म्हणजे नगर जिल्ह्यातीलच नाही तर आसपासच्या सहा जिल्ह्यातील लोक इथं येतील या पद्धतीने आपण हे डिपार्टमेंट कर करीत आहोत. यामध्ये जे डेंटल इम्प्लांट्स आहे किंवा रूट कॅनॉल आहे किंवा बाकीचे जे काही दाताच्या समस्या आहे त्या जर नगरमध्ये एक रुपयात होत असेल तर ते पंचवीस पैशात आपल्या प- करण्याचा प्रयत्न राहील आणि चांगल्यात चांगली डॉक्टर, चांगल्या चांगली इक्विपमेंट आणि चांगल्या चांगल्या इम्प्लांट्स हा आपला त्या पाठीमागे उद्देश आहे. डेंटल इम्प्लांट्स म्हणजे ही अतिशय आज आजपर्यंतची एकदम खर्चिक अ, अशी ट्रीटमेंट समजली जाते, पण त्यावरती आता आमचं मेडिकल स्टोअर काम करत आहे. पियुष आणि परेश या दोघांवरती ती जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांच्याच परिवाराचा आज हा कॅम्प होत आहे. मी आदरणीय त्यांचे वडील उत्तमचंदजी मंडलेच्या तेही आज आलेले आहेत. हे दोन्ही मुलं अतिशय अ, कष्टाळू आहेत आणि अतिशय प्रामाणिक आहेत त्यांच्या कामाशी, त्यामुळे आम्हाला त्या विश्वासाने आम्ही आता हे डेंटलचं काम हातात घेतलेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रातलंच को- कुठेही कुठल्याही महाराष्ट्रातला जसा बायपाससाठी किंवा कार्डियाक ट्रीटमेंटसाठी पेशंट इथे येतो तसं तो अहमदनगरमध्ये येईल आणि अहमदनगरची ओळख डेंटल ट्रीटमेंटसाठी व्हायला पाहिजे, कारण सगळ्यात खर्चिक ट्रीटमेंट आज जी डेंटल किंवा इम्प्लांटची आहे ती आपण एवढ्या कमी कॉस्टमध्ये आणणार आहे आणि व्हॅल्यू फॉर मनी कमीत कमी कॉस्टमध्ये ना नफा ना तोटावरती आणि आलेल्या प्रत्येक पेशंट मग त्याच्याकडे पैसे असेल किंवा नसो त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे, हा हा आमचा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे. आणि त्यासाठी आपण एक चार हजार स्क्वेअर फूटची वेगळी अं, वेगळा हॉल त्यासाठी कमीत कमी दहा चेअर्स त्यामध्ये बसतील आणि अं, ही ट्रीटमेंट अं, समाजातील प्रत्येक घटकाला, मग मालक असेल, त्यांचा मॅनेजर असेल आणि त्यांचा वर्कर असेल, त्यांना सगळ्यांना देता येईल.
मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाभावी कार्याचं कौतुक केलं.
पण आजचा दिवस वेगळा आहे. आज इथं मेडिकल स्टोअरमध्ये जी टीम आहे अं, म- मदत करणारी पियुष मंडलेचा, यांनी हे शिबिर अं, आयोजित केलेलं आहे. म्हणजे देण्याची भावना असेल ती सगळ्यांना शक्य असते, हा त्यांनी एक संदेश दिलेला आहे. आज तर तुम्ही बघताल की बरेचसे पेशंट आलेले आहेत. तुम्हाला मेडिकल स्टोअर्समधला जो अनुभव आहे हा खरंच नेहमीपेक्षा थोडा वेगळा आहे. खूप रास्त दरामध्ये औषधं मिळणं अं, मेडि-, अं, हॉस्पिटलमध्ये थोडंसं लोकांना मला शंका असते, परंतु आनंदऋषी हॉस्पिटलच्या मेडिकल स्टोअरमध्ये खूप रास्त दरात तुमचे हॉस्पिटलमधले सुद्धा औषध मिळतील आणि नंतर फॉलोअपचे पण औषध मिळतील. तर हा एक खूप चांग-, चांगला बदल आहे. दुसरी गोष्ट, आनंदऋषी हॉस्पिटल प्रत्येक वेळेस नवीन नवीन गोष्टी घेऊन येतात. मध्यमवर्गीय लोक समोर ठेवून ज्यांना, अं, हॉस्पिटलचं भार पेलणं अशक्य होतं किंवा सर्वांसाठीच अवघड झालेलं आहे.
मी डॉक्टर अर्पणा पवार, आपल्या आनंदऋषीजीमध्ये डेंटल डिपार्टमेंटमध्ये कार्यरत कन्सल्टंट डॉक्टर आहे. आज आपल्याकडे दंतरोग शिबिर आहे, तर याच्यामध्ये सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये आपल्याकडे अल्प दरामध्ये सगळी ट्रीटमेंट केली जाते. आपल्याकडे बारा ते चौदा कन्सल्टंट आणि सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर्स आहेत. जसे लहान लेकरांचे तज्ज्ञ doctor super specialist doctor Pranav Dungarwal sir आहेत, जे की लहान लेकरांचे दात काढण्यापासून तर रूट कॅनल ट्रीटमेंट आपल्याकडे करतात. डॉक्टर स्वराज ढोले सर, जे की ओरल सर्जन आहेत, जे इम्प्लांट्स, अक्कलदाढ काढणे व जबड्याचा कर्करोग, फ्रॅक्चर्स याच्यावर ट्रीटमेंट करतात. एंडोडॉन्टिस्ट म्हणजे रूट कॅनल स्पेशलिस्ट, जे one day one setting treatment करतात, याच्यासाठी पूजा गायकवाड मॅडम येतात आपल्याकडे. ऑर्थोसाठी म्हणजे वेडे वाकडे दात सरळ करण्यासाठी कोमल ठाणगे मॅडम, अश्विनी वालगुडे मॅडम, राजलक्ष्मी रायासे येतात. तर सगळ्यांचंच मी हे विनंती करते की सगळ्यांनी ह्या शिबिराचा पुरेपूर उपयोग घ्यावा.
डुंगरवाल, एम डी एस पिडोडॉन्टिस्ट. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये लहान मुलांचे डेंटल रिलेटेड बरेचसे प्रॉब्लेम्स पूर्ण उपचार हा नाममात्र दरात केला जातो. बऱ्याच जणांना एक गैरसमज असतो की दुधाचेच दात आहे, पडणार आहे, कशाला उपचार करायचा, पण ह्या दातांवरती त्यांचं नवीन येणाऱ्या दातांचं भविष्य सगळं अवलंबून असतं. तसंच मुलांची खाणे खाण्याची सवय व्यवस्थित लागण्यासाठी दुधाचे दात हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. लहान मुलांच्या दुधाच्या दातांमध्ये दात किडू नये म्हणून असे बरेचसे उपचार असतात. तसेच दात दुधाच्या दाताचं रूट कॅनल कॅप किंवा दाताला चांदी किंवा सिमेंट भरणे किंवा कॅप बसवणे असे वेगवेगळे उपचार हे डेंटल ओपीडीमध्ये आनंदऋषीमध्ये एकदम नाममात्र दरात केले जातात. तरी सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा.
कांबळे यांचे आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करते. आनंदऋषीजी आपल्या सेवेत कार्यरत आहे, लाखो रुग्णांची सेवा करून. आनंदऋषीजी मासाहेबांनी जे स्वप्न बघितले होते, इथे एक आरोग्य मंदिर व्हावं, तसेच हा एक हॉस्पिटल नसून एक आरोग्य मंदिर आहे. या मंदिरात लाखो लोकांना जीवन दिले जाते. जे आनंदऋषीजी मासाहेबांनी रोप लावले होते ते आज वटवृक्ष बनून लाखो रुग्णांची सेवा करत आहे. तसेच आमच्या आनंदऋषी मेडिकल कमीत कमी दरात रुग्णांना चांगल्यात चांगल्या मेडिसिन देऊन रुग्णांना नवीन जीवनदान देणे हा आमचा उद्दिष्ट आहे. बाहेरच्या पेक्षा कमी दरात सर्व सोयी.
सर्वांचे मी आभार मानतो, कारण की यांच्यामुळेच आम्हाला एक अपॉर्च्युनिटी भेटली, एक संधी मिळाली की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. यासाठी जर तुम्ही आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या मेडिकलच्या बस संदर्भात बघता तर कमीत कमी वीस टक्के डिस्काउंट हा प्रत्येक पेशंटला दिला जातो. मग तो एक गोळी घ्यायला येऊ, नाही तर मग जास्त मेडिसिन घ्यायला येऊ, कितीही घ्यायला येऊ, तर कमीत कमी वीस टक्के हा डिस्काउंट दिला जातो. परत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या प्रत्येक पेशंटच्या बेडपर्यंत औषधं पोहोचवले जातात, जेणेकरून त्यांच्या रिलेटिव्हला इथं थांबलं नाही लागलं पाहिजे. त्यांना जे काही औषधं पाहिजे ते त्यांच्या बेडपर्यंत पोहोचवले जातात. वीस टक्के हा मिनिमम डिस्काउंट झाला, पण जे काही आयटम आहे ज्याच्यामध्ये जास्त मार्जिन असेल किंवा काय असेल त्याच्यात तीस टक्के, चाळीस टक्के असं जास्त मार्जिन देऊन, डिस्काउंट देऊन त्या पेशंटला पोहोचवलं जातं.
आनंदऋषीजी महाराज यांना मी सर्व हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले व त्यांचे नातेवाईक यांच्याकडून त्यांना मी प्रणाम करतो. आणि इथं उपस्थित असलेले सर्व हॉस्पिटलचे जे डायरेक्टर बॉडी आणि जे देणगीदार आणि जे आमच्या पेशंटच्या सेवा करतात त्यांना खरोखरच आम्ही पेशंटच्या वतीने आम्ही आणि रुग्ण रुग्णांच्या वतीने मी त्यांना प्रथमतः त्यांना मी त्यांचे आभार मानतो. आज मी इथं रुग्ण म्हणून मी डॉक्टर अगरवाल यांच्याकडे मी ट्रीटमेंट घेत आहे. त्यांची ट्रीटमेंट ही अतिशय चांगली आणि अतिशय म्हणजे योग्य असा सल्ला देणारे असे डॉक्टर म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असे प्रसिद्ध असे डॉक्टर आहेत. आज त्यांच्यामुळे मला जी काही वेदना होत होत्या त्या त्यांनी माझ्या मनातल्या आणि जी काही नेमकी ट्रीटमेंट आहे ती मला त्यांनी केल्यामुळं मला अतिशय त्याचा सल्ल्याचा मला फायदा झालेला आहे. आज हे आनंदऋषी हॉस्पिटल हे असे आहे की गोरगरिबांच्या मुखातून एकच नाव महाराष्ट्रात गाजत जाते, ते म्हणजे आनंदऋषी महाराज हॉस्पिटल. आणि या हॉस्पिटलमध्ये सर्व रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारे आणि आपल्याला मुंबई दिल्लीपेक्षा मिळणाऱ्या ज्या काही सोयी आहेत त्या सोयीपेक्षाही अतिशय एकदम माफक दरात असे आपल्याला इथं उपचार पद्धती आपल्याला राबवण्यात येत आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छलानी यांनी मानले. शिबिरात एकशे ऐंशी रुग्णांची मोफत दंत तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.